ही रत्नागिरी जिल्हा बँक ही पंढरपूरची कोल्हापूरवाल्यांची अशी झालेली आहे दोन हजार कोटीचं कर्ज हे सांगतात दोन हजार कोटी कर्ज आम्ही देतो त्यातलं एक हजार नऊशे सतरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख नव्याण्णव हजार अधिक व्याज म्हणजे एक हजार कोटी ह्या लोकांनी इथल्या ठेवी इथला पैसा इथं सहकार न उभं करता ह्या अध्यक्ष उपाध्यक्षांनी कुठं नेले घाटावर नेले हो तरुणांचा घास काढला आज बेरोजगारी मी का झुडतोय की इथली बेरोजगारी दूर व्हावी इथल्या तरुणांना काम मिळावं जसं आता शिक्षक भरतीमध्ये मग अशी सांगितलं की आताची जी काय कंट्राटी भरती का म्हणा की तरुणांना इथल्या सर्व नेत्यांनी सुद्धा आवाज उठवल्यानंतर आम्हीही जोरदार त्याच्यामध्ये आवाज उठवला नाही तर शिवणच्या केबिनला टाळं ठोकतो सांगितलं होतं तसा जो भेटलं तशी आमची एक माफक अपेक्षा आहे की इथं जी बोगस प्रक्रिया राबवले भरतीची बोगस प्रक्रिया राबवले ती रद्द करा नव्यानं फ्रेश ऑनलाईन प्रक्रिया म्हणजे ऑनलाईनच पैसे भरून घ्या की इथले जे तरुण अडकलेत बाहेर ते ऑनलाईनच्या प्रक्रियेमध्ये त्यांचे आई वडील भरायला गेले नाही भरून घेतले तरुण तोच पाहिजे ही कुठची जुलूमशाही आहे ही कुठची हुकुमशाही आहे आणि म्हणून त्याच्याविरुद्ध जो आवाज उठवलेला आहे मी बारा बारा आता ह्या महिन्याची चोवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार होतो पण मनाही आदेश आहे आपण कायद्याचं पालन करणारा आपण कार्यकर्ता आहोत आपण पुढे घेऊ आणि या संदर्भात आता गप्प राहणार नाही जो मागेल त्याला मागेल त्याला ह्यांच्या याद्या देणार एकशे पासष्ट कोटी सरकारचा आलं हो अनुदान हिनी गोरगरिबाला दिलं कुठं हेनीच लाटलं ती याद्या डिक्लेअर करतोय मागेल त्याला देणार हेनी लाटले पैसे यांच्या संस्था बिंस्था या लोकांच्या आहेत या ना यांना लाटले यांची माफी दाखवली अ कॅश क्रेडिट साडेपाच कोटी कॅश क्रेडिट गायब एखादा शेतीचा प्रोजेक्ट आहे तुम्ही अडचणी देऊन चालू शकतं एखादा का काय गाई मशीनचं केलं ते करून चालू शकतं तुम्ही कॅश क्रेडिट गायब गेले कुठं त्यांच्या फौजदारी करा झाली आणि म्हणून या लोकांना फौजदारी यांच्यावरती झाली पाहिजे अध्यक्ष उपाध्यक्षांवर हे नुसत्या खुर्च्या खाली करून पळून जातील हे जसे जसे आता तरुणांच्याकडे हे सगळे फिरेल ना मी यांना संधी देतोय अजून अजून वेळ गेली नाही तोंड दाखवणं ना मुश्किल होईल तोंड दाखवणं दखल ना दखल ही घेते ही लोकशाहीचा स्तंभ आहे मी हळूहळू जातोय आज इथल्या लोकांना हित यांच्या संस्थेना मी मध्ये टाकलं होतं ह्यांच्या संस्थेना किती यांचे सातबारे बहिले तर पाच पाच कोटीचे ह्यांच्या सातबाऱ्यावरती बोजे पाच पाच कोटीचे हा तानाजी चोरग्यांचा सातबार आहे दुसरे पण अजून आहेत संचालक पाहिजेत देतो त्यांचे दोन कोटी ऐंशी लाख रुपये एका सातबारावर एका संचालकाचे आहे मी उगाच नाही बोलत आहे एवढ्या भल्या मोठ्या संस्थेच्या विरोधात लढताना अभ्यास करून बोललं पाहिजे मला याची कल्पना आहे पण इथल्या तरुणांना पायावरती उभं करायचं असेल तर ह्या संस्थेच्या विरोधात ह्या प्रशासनाच्या विरोधात आवाज हा उठवावत लागेल हा थोटान मोठान ते काय पुरस्कार भेटले हे अमूक भेटलं तमुक भेटलं आता गाड्यांचं काढली नाही हो लाज वाटते अध्यक्षाची परवा मुलाखत बघितली लाज वाटते लाज काय म्हणतोय आम्ही बचत गटांना नाबार्डचं वगैरे असून आम्ही म्हणत नाही बचत गटांना लोन देत नाही का नाही ते व्याजान लावतात म्हणे आणि तुम्ही काय लावून शेण खाल्लं वय तुम्ही जाऊन तिकडे घाटावरती तिकडं दिलं आहे तिथला ऊस आहे म्हणतात किंवा तिथं काय ति आहे ते आम्ही बघितलं हो तिथ इथल्या संचालकांनी कडकडून विरोध केला माझ्याकडे त्यांची बाईड आहे त्यांची स्वतःची बाईड आहे कडकडून विरोध केला पण जुमानल कसं राजकीय ताकद नवं पाठी हवा काढणार राजकीय कोणाची गई करणार नाही कोणाची रस्त्यावर लढणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणे मला दम दिला ते आता वकील फकील करायची गरज नाही ते पण कुठं त्या पंचा समितीच्या समोर त्या मारी तिथल्यानी झोडपून काढलं असतं कोण दम देणारा असता तर आणि दम देऊन हा संदीप सौन कार्यकर्ता शांत बसण्यातला वे आणि तो काय दम देणार आणि सांगितलं परत माझ्या सुनाला तेवढी लावून घ्या तो येतो काय माझ्यासमोर त्याच्यामुळे ह्यांच्या पुढची यादी कोण कोण आहे कोणाकोणा दिले शब्द ते अगोदर डिक्लेअर करणार आहे मी मला माहिती आहे किती आहे त्यांची कुंडलीच जाणून आहे मी त्याच्यामुळे माझं स्पष्ट ह्या याद्या आहेत आव्हान आहे आव्हान ह्याच्या याद्या घेऊन बसलोय ना या हे बघा हे तुमची कुंडली घेऊन बसलोय कुंडली हे कोणाकोणाच्या संस्था जे काय सांगतोय मी बोलतोय हे घ्या हे कारखाने भरखानेच्या याद्या द्या काही कोटीच्याही याद्या आहेत एका साध्या सुद्या नव्हेत तुम्ही किती तेहतीसला दाखवले पस्तीसला दाखवले सगळं देतो आता चेकिंगला कुठं कुठं काय काय कसा झोल केलाय आणि अ मध्ये आलेली ब मध्ये आलेली आग लावायची माझ्या महिलांचा जर का जिल्ह्यातल्या महिलांचा अपमान करत असाल जोड्यान हाणतील ही मी क्लिप फिरवली तर जोड्यान हाणतील जोड्यान त्या महिलांचा अपमान नाही का जिल्ह्यातल्या बाधांना लावतात म्हणून बंद केलं याला अधिकार दिला कुणी माझ्या महिलांचा आज रोजगार ह्यानी जिल्हा बँक कशासाठी पाहिजे त्या उसाला उस आणि तिकडं लुटायला होय आणि ते सुद्धा जबाबदारीने सांगतोय डुबले आणि ते भरून कुठं काढायचे आहेत इथल्या पतसंस्था वगैरे ज्या आहेत यांच्या ऑडिटमध्ये आहे बरं मी नाही बोलत आहे हे ऑडिटला आहे एक टक्क्यान एक्स्ट्रा इथल्या शेतकऱ्यांकडनं तरुणांकडनं छोटी छोटी पंचवीस हजार पन्नास हजार लोन घेतात त्याच्यावर एक टक्का वाढवलाय आणि तो भरणं काढलं चालू आहे आणि म्हणून यांनी तोंडावर पट्टी मारले मी चांगले काही संचालक आहेत म्हणून वाईट शब्द वापरत नाही माझ्या महिला भगिनी म्हणजे आमच्या माने मॅडम असतील इत्या दाभोळकर मॅडम असतील म्हणून शब्द काढत नाही वाईट शब्द नाही तर अतिशय वाईट शब्दात बोलू शकतो मी आणि ते कोणासाठी माझी काय दुश्मनी नाही इथल्या तरुणांना तरुणीने हातामध्ये काम असावं म्हणून काम मिळावं म्हणून त्याच्यामुळे इथल्या तरुणांना नोकरीच्या संदर्भात मी केलेली मागणी आहे याचं गांभीर्य विचार घ्या नाहीतर मागेल त्याला अगोदरच सांगितलं होतं धीरान दिरा घेतोय कशासाठी इथल्या तरुणांना